आणि त्या भाष्यामध्ये त्यांनी काय वक्तव्य केलं की कोणी कोणाला काढलं. आता हा प्रसंग कुठे घडला ते आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यातून ते काय सांगू इच्छितात हेही समजून घ्यायचं आहे. कोणी कोणाला काढलं तुम्हीच ठरवा आता, नक्की कोणी कोणाला काढलं हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, vastavavara bolu kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, vastavavara bolu kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, राज ठाकरे सध्या निवडणुकीच्या वेधामध्ये आहेत. आता ज्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्या संस्थेच्या निवडणुकीसाठी ते आता सज्ज होत आहेत आणि त्याच दरम्यान त्याच उद्देशाने त्यांनी एक भाष्य केलं आणि त्या भाष्यामध्ये त्यांनी काय वक्तव्य केलं की कोणी कोणाला काढलं. आता हा प्रसंग कुठे घडला ते आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्याच्यातून ते काय सांगू इच्छितात हेही समजून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी आपण थोडं मागे जाऊया आणि राज ठाकरे यांचं राजकारण बघूया, त्यांची राजकीय परिस्थिती बघूया, त्यांचा तो इतिहास बघूया. मित्रांनो, राज ठाकरे हे शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून काम करत होते, एक नेते म्हणून काम करत होते आणि असं असताना सर्वांच्या मनात एक होतं की भावी शिवसेनेचा नेता म्हणजे राज ठाकरे असतील. पण शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या चिरंजीवांना म्हणजे उद्धव ठाकरेंना त्या संघटनेचा नेता म्हणून निवडलं आणि त्यानंतर अशा काही घटना घडत गेल्या. त्या घटनेनंतर राज ठाकरे दुखावले गेलेत आणि राज ठाकरे शिवसेनेमधून बाहेर पडले आणि त्यांनी एक संघटना बनवली. त्या संघटनेला त्यांनी नाव दिलं मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि जी ती संघटना स्थापन केली त्याच्यानंतर जी विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी तब्बल तेरा उमेदवार निवडून आणले. म्हणजे तसं बघता हा राज ठाकरेंचा करिश्मा आहे असं बोललं जात होतं. काय बोललं जात होतं? हा राज ठाकरेंचा करिश्मा आहे. पण त्यानंतर ज्या काय निवडणुका झाल्या विधानसभेच्या, त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची घसरगुंडी उडत गेली, राज ठाकरेंची घसरगुंडी उडत गेली. आणि आता जे विधानसभेची निवडणूक झाली दोन हजार चोवीसमध्ये त्याच्यामध्ये त्यांचा एकही उमेदवार निवडून येऊ शकला नाही. यापूर्वी जी विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळीसुद्धा एकच उमेदवार निवडून आला होता. म्हणजे अशी परिस्थिती का निर्माण झाली, कशामुळे निर्माण झाली, हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आधी मलाही वाटत होतं एक शिवसैनिक म्हणून की राज ठाकरे यांच्यावरती काय झालं आहे, अन्याय झाला आहे, त्यांना शिवसेनेचा अध्यक्ष बनवायला पाहिजे होतं, कार्यकारी अध्यक्ष बनवायला हवं होतं. पण बाळासाहेबांनी चूक करून काय केलं, राज ठाकरेसारखा एक नेता गमावून बसले. पण हळूहळू एक गोष्ट लक्षात आली मित्रांनो मला, आता त्यांचं राजकारण बघून, आता त्यांचं वर्तमान राजकारण बघून, त्यांचं वर्तन बघून एक गोष्ट लक्षात आली, बाळासाहेबांनी काही चूक नाही केली असंच म्हणावं लागेल. कारण काय होते माहिती आहे का मात मित्रांनो, माकडाच्या हातात कोली दिलं ना तर माकड काय करतो, आग लावत जातो. तो जो करिश्मा होता ना शिवसेनेचा, तो करिश्मा बाळासाहेबांपर्यंतच मर्यादित होता. ते आता दिसून आलं आहे ना. त्या करिश्म्याचा उपयोग त्या उद्धव ठाकरेंना झाला ना बाळासाहेबांना झाला. जे काय तेरा उमेदवार निवडून आणलेत ना ते सुद्धा बाळासाहेबांच्या करिश्म्यावरतीच निवडून आणलेले. म्हणजे जे दुखावलेले होते शिवसैनिक, जे मराठी माणसं ज्यांना असं वाटत होतं की राज ठाकरेंवरती अन्याय झाला आहे, त्यांनी मतदान केलं होतं आणि मनसेचे ते तेरा उमेदवार निवडून आले होते, ना की राज ठाकरेंच्या करिश्म्यामुळे. कारण जर तो करिश्मा असता, जर त्यांची ती ताकद असती, क्षमता असती, कुवत असती, तर यानंतर ज्या झाल्या निवडणुका त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये राज ठाकरेंचा करिश्मा दिसला असता. आता ह्यापूर्वी जो दोन हजार चोवीसच्या पूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो एक उमेदवार निवडून आला होता राजू पाटील म्हणून डोंबिवलीमधून, तो उमेदवारसुद्धा स्वबळावरती निवडून आला होता, ना की राज ठाकरे यांच्या बळावरती. आणि तीच गोष्ट त्यावेळी दिसूनसुद्धा आली. मित्रांनो, बाळा नांदगावकरसारखी व्यक्ती ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाली आणि तीसुद्धा उबाठाच्या विरोधात. लक्षात घ्या, उबाठा म्हणजे कोण? उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या विरोधात. म्हणजे मला सांगा, बाळासाहेब बाळा नांदगावकर सारखी व्यक्ती त्या त्या विधानसभेच्या त्या एरियामध्ये नामचीन होती. त्यांनी तिथे कामसुद्धा केलेलं आहे, त्यांचं कार्यसुद्धा आहे. असं असतानासुद्धा ती तिथे पराभूत झाली. मित्रांनो, राज ठाकरे यांनी कधी मागे वळून बघितलं नाही की आपण काय चुका केल्या आहेत, आपण कुठे कमी पडलो आहे आणि काय कमजोरी आहे आपली. त्यांनी फक्त दुसऱ्यावरती काय केले, आरोपच लावले. आता आरोपांची सुरुवात कुठून झाली? लावतो व्हिडिओ. लक्षात घ्या मित्रांनो, कुठून झाली? लावतो व्हिडिओ. आणि त्यावेळेला युतीचं युतीने ती निवडणूक लढवली होती आणि लावतो व्हिडिओ हे सांगण्यासाठी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी हातमिळवणी केली होती. अगदी सोनिया गांधी यांच्यापुढे ते नतमस्तकसुद्धा झाले. लक्षात घ्या मित्रांनो, कोणाला पराजित करण्यासाठी? तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला. आणि त्यांनी तिथे लावतो व्हिडिओ लावतो व्हिडिओ लावून व्हिडिओ लावलेत, पण त्यावेळीसुद्धा ती महाविकास आघाडी जिंकून येऊ शकली नाही आणि त्यांचा करिश्मा दिसून आला. काय करिश्मा केला, काय फायदा झाला, त्या महाविकास आघाडीने सुद्धा त्यांना सोबत घेतलं नाही. हे तुम्ही विचार करा. त्यांनी त्यांच्यासाठी अगदी जीवापार मेहनत घे मेहनत घेतली असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या मंचावर जाऊन भाषणं ठोकलीत, म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी अगदी गधा मजुरी केली असंही म्हणायला हरकत नाही. पण त्याच्यातून काय निष्पन्न झालं? त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शेवटी काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा पराजय झाला. त्यानंतर होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदा मदत केली होती त्यांनी त्यांना झिडकारलं आणि परत ते कुठे वळले? भारतीय जनता पार्टीकडे. म्हणजे दोन हजार चौदामध्ये ही व्यक्ती नरेंद्र मोदीजींचं वाहवा करत होती, नरेंद्र मोदीजींबद्दल अगदी गुणगान गात होती. तीच व्यक्ती दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत निघून गेली आणि नरेंद्र मोदीजी यांना दोषी ठरवत गेली. परत दोन हजार चोवीसमध्ये परत नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत आले. म्हणजे बघा मित्रांनो, ह्या व्यक्तीचं काय मनात आहे, नक्की काय करायचं आहे, एकटं लढायचं आहे की काय करायचं आहे तेही समजत नाही त्यांना. आणि काय बिनशर्त पाठिंबा दिला दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यावेळी या उद्धव ठाकरेंनी बिनशर्ट हा उल्लेख त्यांचा केला होता, बिनशर्ट.
आणि त्यावेळीसुद्धा त्यांना एक संधी होती शिवसेनेच्या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची, ती संधीसुद्धा ते घालवून बसले. बाळा नांदगावकर त्यावेळी निवडून येऊ शकले असते त्या चिन्हावरती आणि एक उमेदवार त्यांचा दिल्लीत गेला असता. भले चिन्ह वेगळं होतं पण पक्ष त्यांचाच असता ना. ही सामान्य गोष्ट होती. ती गोष्ट त्यांनी साधली नाही. त्यांना आपलं राजकारण साधता आलेलं नाही आहे. नक्की काय करावं, नक्की कोणाबरोबर जावं, नक्की कोणाला साथ द्यावी याचं ते गणित बांधू शकले नाही आहे. आणि तीच गोष्ट आता दिसून आली आहे. परत एकदा ते आता परत एकदा ते आता महाविकास आघाडीसोबत निघून गेले. त्यांनी उद्धव ठाकरे यांची हातमिळवणी केली स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी. लक्षात घ्या मित्रांनो, स्थानिक स्वराज्याच्या जी निवडणूक आता होऊ घातली आहे त्याच्यासाठी ज्या उद्धव ठाकरेंना त्यांनी अगदी बिनपाण्याने तासली होती त्या उद्धव ठाकरेंसोबत गेले, त्या महाविकास आघाडीसोबत गेले आणि त्यांच्या मंचावरून त्यांनी हे केलेलं भाष्य, हे भाष्य कधी केलं, कसं केलं, तर त्यांनी निवडणूक आयोग यांच्यावरती आरोप लावण्यासाठी केलेलं भाष्य. त्यांनी दोन लिस्ट वाचून दाखवले, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरची आणि निवडणुकीनंतरची. आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या मतदारांच्या वयामधला घोळ दाखवून दिला, मतदारांच्या वयामधला घोळ दाखवून दिला. आणि त्या घोळामध्ये त्यांना एक निदर्शनात आणून दिलं त्यांनी की ज्या मुलीचं वय आहे ते शंभरीच्या वर आहे आणि त्या बापाचं वय आहे शंभरीच्या खाली आहे. मग कोण कोणाचा, कोण कोणाला, कोणी कोणाला काढलं, म्हणजे कोण कोणाचा बाप किंवा कोण कोणाची आई असंच म्हणावं लागेल. त्या मुलीने जर आपल्या बापाला जन्माला घातलं असेल तर ती त्यांची आई झाली असेल, हाच त्याचा अर्थ झाला. म्हणजे कोणी कोणाला काढलं, त्यावेळी हास्य पिकलं. मित्रांनो, ह्या व्यक्तीने फक्त उभं राहून फक्त काय केले, विनोदच केले, स्टँडअप कॉमेडीच केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त यांनी काहीच नाही केलं, असं कुठलंही कार्य केलं नाही की ज्याच्यामुळे त्यांच्याबद्दल एक विश्वासार्हता तयार होईल. मित्रांनो, त्याच दरम्यान ज्यावेळी ह्या विधानसभेच्या निवडणूक सुरू होत्या त्याच दरम्यान त्यांनी त्या महाकुंभावरती सुद्धा तोंडसुख घेतलं होतं. जो पया प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा घडला होता त्याच्यावरती सुद्धा तोंडसुख घेतलं होतं, त्याला गटारगंगा म्हटले होते. म्हणजे विचार करा, आपण कुठे काय बोलावं, कधी बोलावं ह्याचा भान नसलेली ही व्यक्ती. परत तुम्ही मैत्रीपूर्वक लढाई लढताय, ती निवडणूक लढत आहे. मग मैत्रीपूर्वक तुम्ही निवडणूक लढवताय तर तुम्ही ज्यांच्याशी मैत्री केली आहे त्यांच्यावरती तोंडसुख घ्यायचं का? हा साधा सरळ गोष्ट आहे. पण ह्या व्यक्तीने त्यावेळीसुद्धा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या विरोधात सुद्धा तोंडसुख घेतलं. त्याचे परिणाम त्यांनी भोगले त्या निवडणुकीमध्ये. पण आता आपण काय चुका केल्या आहेत, आपल्या काय कमजोरी आहेत, आपल्या काय उणीव आहेत हे न बघता काय करायचं, सरळ साधा सोपा उपाय म्हणजे दुसऱ्यावरती आरोप लावायचे. काय केलं त्यांनी? दुसऱ्यावरती आरोप लावायचे. आता त्यांच्यासमोर एकच विषय आहे, तो म्हणजे काय, भारतीय जनता पार्टी. आणि भारतीय जनता पार्टीने घोळ करून निवडणूक आयोगाला सोबत घेऊन ही दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक जिंकले. मग ह्या पठ्ठ्याने एक सांगावं की दोन हजार चोवीसची विधानसभेची जर निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकू शकले तर दोन हजार चोवीसची ही लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये चारशे पार, अबकी बार चारशे पार हा जो नारा दिला होता, ही जी घोषणा केली होती, ही घोषणासुद्धा ते पूर्वी पूर्ण करू शकले असते. ही घोषणासुद्धा पूर्ण करू शकले असते नरेंद्र मोदीजी, जर त्यांना हे साधता आलं असतं तर. ही साधी सरळ गोष्ट आहे मित्रांनो. मग दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आपल्याला बहुमत का आणता आलं नाही? दोनशे चाळीसपर्यंतच उमेदवार त्यांना का निवडून आणता आले? का कमीत कमी दोनशे सत्तर उमेदवार ते निवडून आणू शकले? हा एक प्रश्न आहे त्या राज ठाकरेंना. जर हा करिश्मा भा भारतीय जनता पार्टी आणि निवडणूक आयोगाने मिळून दोघांनी केलेला आहे, कुठला? दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या नव निवडणुकीचा, त्याच्या रिझल्टचा, तर तोच रिझल्ट, तोच निकाल दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये का घडवून आणू शकले नाहीत तेच निवडणूक आयोग आणि तेच भारतीय जनता पार्टी? याचं उत्तर राज ठाकरेंनी द्यावं. आधी ई व्ही एम चुकीचं होतं, आधी ई व्ही एम चुकीचं होतं, आता अगदी त्यांच्या मित्राने म्हणजे त्यांच्या ज्यांच्याकडून त्याने ते ज्ञान घेतलं आहे, त्यांच्याकडून ते ज्ञान घेतलं आहे कारण ते ज्ञानी झाले आहेत राज ठाकरे. त्या ज्ञानी पंडित कोण? तर राहुल गांधी. राहुल गांधींनी आता तर त्या ई व्ही एमला क्लीन चिट देऊन टाकली आहे आणि निवडणूक आयोगाला चोर ठरवलं आहे, दोषी ठरवलं आहे. म्हणजे आता ते ई व्ही एम ही काय झाली, साफसुथरी झालेली आहे या सर्वांसाठी. आता दोषी कोण ठरले तर निवडणूक आयोग. मित्रांनो, यापूर्वीसुद्धा असे प्रिंटिंग मिस्टेक होत होते. कारण का माहिती आहे का? काही वर्षापूर्वी माझ्या नावापुढे माझ्या वडिलांचं नाव संभाजी म्हणून लागलं होतं.
माझ्या वडिलांचं नाव आहे साबाजी, राजेश साबाजी केळुसकर. मग माझ्या वडिलांच्या नावाला संभाजी म्हणून केलं होतं याच निवडणूक आयोगाच्या त्या लिस्टमध्ये. म्हणजे ती प्रिंटिंग मिस्टेक होती, प्रिंटिंग मिस्टेक होती, छपाई मिस्टेक होती, छपाई त्रुटी होती, चूक होती. संभाजी, साबाजी नव्हे संभाजी. मग काय निवडणूक आयोग दोषी आहे का त्या गोष्टीला? साबाजीचा संभाजी करण्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक आहे. कारण एवढं मोठं छपाई नीट काढणार, छपाई होणार, त्याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक होऊ शकते, ही साधी सरळ गोष्ट आहे. काय त्यांनी उदाहरण दिलं तर वयामध्ये तफावत. ह्या राज ठाकरेंनी काय उदाहरण दिलं तर काय, वयामध्ये तफावत मुलीच्या आणि त्या त्याच्या तिच्या पित्याच्या. म्हणजे केवढा मोठा, म्हणजे म्हणतात ना त्याला खोदा पहाड और नुकली निकली चुहिया, म्हणजे डोंगर पोखरला आणि काढला उंदीर. काय तर प्रिंटिंग मिस्टेक. आताची जी जनता आहे, नागरिक आहेत, तो कसा आहे, सद्विवेकी आहे. आता त्याला समजून आलं, त्याला उमजून आलेलं आहे, त्याला आता कळते आहे कोण नक्की काय बोलतोय, कोण नक्की काय करतोय. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभेच्या ह्याच मविआने म्हणजे महाविकास आघाडीने संविधान खतरे में, लोकतंत्र खतरे में असं सांगून मतदारांची दिशाभूल केली, संभ्रम निर्माण केला आणि ते जिंकून आले होते. त्याच त्या चुका परत घडल्या जात नाहीत. त्यावेळी संभ्रमित होऊन, दिशाभूल होऊन मतदारांनी यांना मतदान केलं. यापुढे असं होईल का? नाही होऊ शकत. कारण त्यावेळेला भारतीय जनता पार्टीसुद्धा गाफील राहिली होती. त्यांना वाटलं नाही की याचा परिणाम होईल या निवडणुकीवरती, आणि ती गाफील राहिली. ज्या प्रकारे त्यांनी प्रचार आणि प्रसार करायला पाहिजे होता तो केला नाही, त्याच्यावरती तोडगा काढला नाही, त्यामुळे ते पराभूत झाले. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले. मित्रांनो, मग ह्याच राज ठाकरेंनी आता सांगावं की ह्यानंतर आता हे झालं तुमचं, म्हणजे नरेंद्र मोदीजी, त्याच्यानंतर परत सोनिया, परत नरेंद्र मोदीजी, परत सोनिया आणि उद्धव ठाकरे. आता ह्याच्या पुढे काय करणार? समजा उद्या सकाळी ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तुमचा पराभव झाला, तुम्हाला धूळ धूळ चारली गेली या मनसेला, तर त्यानंतर त्यानंतर तुम्ही कोणाशी, कोणाचा मंच काय करणार, कोणाच्या मंचावर जाणार?
कोणाच्या मंचावरून आपली ही अक्कल पाजळणार असंच म्हणावं लागेल. आणि हे स्टँडअप कॉमेडी करणार, उभं राहून काय करणार, विनोद करणार. त्यांनीच उत्तर द्यावं, ह्या पुढे जाऊन काय करणार? कारण जमिनीवर येऊन तुम्ही काही काम करत नाही आहे. त्या संघटनेसाठी, त्या संघटनेच्या नेत्यांसाठी फक्त तुम्ही येऊन भाषणं ठोकतात, दुसऱ्याला दूषणं देतात, दुसऱ्याचा पाय पाण उतार करतात. याच्या पलीकडे तुम्ही काही करत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टँडअप कॉमेडी करता, विनोद करता, लोकं ऐकतात, ते गंमत ऐकतात, ते विनोद ऐकतात, टाळ्या वाजवतात आणि निघून जातात. ठरवा आता कोणी कोणाला काढलं. आता असाच प्रश्न निर्माण झाला, कोणी कोणाला काढलं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नक्की कोणी कोणाला काढलं? म्हणजे रा शिवसेनेमधून त्या मनसेला काढलं की मनसेमधून ते आता उद्धव ठाकरेंना काढलं? कोणी कोणाला काढलं? लक्षात आलं का मी काय म्हणालो ते? थोडक्यात लक्षात आलंच असेल. आता कोण कोणाला काढणार आहे? शिवसेनेमधून मनसे तयार झाली, आता मनसेमधून उद्धव ठाकरे तयार होतील. कोणी कोणाला काढलं तुम्हीच ठरवा आता, नक्की कोणी कोणाला काढलं. हेच ते वास्तव आहे. वास्तवावरती बोलू काहीतरी, vastavavara bolu kahitari या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.